मुख्यमंत्री पदाची महत्वाकांक्षा नाही असा पुनरुच्चार चंद्रकांत दादा पाटील यांनी केलाय. ऐकूया.
मी नेहमी संघटना जे सांगेल ते करतो. त्याप्रमाणे आता अध्यक्ष व्हायला सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे अध्यक्ष झालो. कधी मंत्री व्हायला सांगितलं, कधी सार्वजनिक बांधकाम, कधी महसूल. त्यामुळे अध्यक्ष झाला याचा अर्थ तो मुख्यमंत्री होतो असं नाही. माझी स्वतःची तर शून्य महत्वाकांक्षा मला माझ्या आयुष्यात नाही. असेल माझी महत्वाकांक्षा तर ह्या समाजाच्या शेवटच्या माणसाचं भलं हीच माझी महत्वाकांक्षा आहे. त्यामुळे मुख्यमंत्री हा विषय माझ्या अजेंडावर नाही.
पुढची बातमी अत्यंत महत्त्वाची आहे. अंबाबाईची मूर्ती बदलणार नाही. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे अध्यक्ष महेश जाधव यांनी न्यूज 18 लोकमतला ही माहिती दिली आहे. काही मराठी न्यूज चॅनलनी अतिशय चुकीची बातमी चालवली. अंबाबाईची मूर्ती बदलण्याकरता हालचाली सुरू झाल्या आहेत अशा batmya काही चॅनल्सनी दाखवल्या, पण त्यांनाही उघडा डोळे आणि बघा नीट असं म्हटलं पाहिजे, कारण ती बातमी देवस्थान समितीनं खोडून काढली आहे. यावेळची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. अंबाबाईची मूर्ती बदलणार नाही असं देवस्थान समितीनं स्पष्ट केलेलं आहे. काही चॅनल्सनी मात्र ही मूर्ती बदलणार असल्याचं सांगितलं, अगदी ब्रेकिंग चालवली गेली, मात्र या बातमीमध्ये तथ्य नाही आणि त्यामुळे त्या चॅनल्सनी सुद्धा उघडा डोळे आणि बघा नीट अशी म्हणण्याची वेळ आली आहे. ऐकूया नेमकं समितीकडून काय सांगण्यात आलंय.
करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाईच्या मूर्तीच्या बाबत अनेक वेळा चर्चा निष्पन्न झालेल्या आहेत, परंतु सद्यस्थितीमध्ये गेल्या 2-4 वर्षापूर्वी ज्या मूर्तीवरती वज्रलेप झाला तो वज्रलेप अतिशय चांगल्या पद्धतीने झालेला आहे. आत्ता सध्या मूर्ती कुठेही डॅमेज नाही किंवा मूर्ती बदलाचा विषयच नाही आहे. कोणतरी काहीतरी उठवतं आणि मूर्ती बदलणार आहे. सध्या मूर्ती बदलायचा कोणताही विषय अजेंड्यावरती नाही. मूर्ती सुस्थितीत आत्ता आहे, पण भविष्यामध्ये मी मूर्तीचं स्ट्रक्चरल ऑडिट करून घेणार आहे. पण सध्या कोणताही विषय मूर्ती बदलायचा नाही. ह्या सगळ्या अफवा आहेत, हा गैरसमज आहे आणि कृपया सर्व भक्तांनी याची नोंद घ्यावी आणि मीडियावाल्यांनी सुद्धा पूर्ण शहानिशा करून माहिती घेऊनच आपल्या चॅनेलवरती बातमी प्रसारित करावी असं मला या ठिकाणी सांगायचं आहे.
वळूया पुढल्या बातमीकडे. बातमी हसण्यासंदर्भातली आहे. लोकसभेत डॉक्टर भारती पवार यांनी मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफी केली याबद्दल आभार मानत असताना मागे बसलेल्या डॉक्टर प्रीतम मुंडे आणि रक्षा खडसे यांना मात्र हसू आवरला नव्हता.
यांचे कर्जमाफी केल्याबद्दल आभार मानते.
हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय.
महोदय, सध्या पाण्यावरून गावागावात, तालुका तालुक्यात, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये वाद आहेत, तर पुढच्या काळात याच्यावर लक्ष देणे गरजेचे आहे. याचा विचार करून जलशक्ती मंत्रालय उभारले, त्याबद्दल आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांचे मी आभार मानते. मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे कर्जमाफी केल्याबद्दल आभार मानते. महोदय, सध्या पाण्यावरून गावागावात, तालुका तालुक्यात, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये वाद आहेत, तर पुढच्या काळात.
हा मुद्दा काही हसण्याचा नव्हता, पण नेमकं इथं काय झालंय हे अद्यापही अस्पष्ट असल्याचं पाहायला मिळतंय. वळूया पुढल्या बातमीकडे. पिण्याच्या पाण्याची मागणी करण्याकरता गेलेल्या ग्रामस्थाला ग्रामसेवकाकडून गोळ्या घालण्याची धमकी देण्यात आली आहे. पिस्तूल घेऊन नाचताना ग्रामसेवकांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर गाजतोय. या प्रकरणी ग्रामस्थांनी पोलिसात तक्रार केली. पोलिसांनी ग्रामसेवकांविरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल करून प्रकरण चौकशीवर ठेवलंय. गावातील पिण्याच्या पाण्याची भीषण टंचाई असताना सुद्धा या संदर्भात मला काय विचारता, कुठं जायचंय तर जाता, असा उलाट प्रश्न सुद्धा यावेळी उपस्थित करण्यात आलाय.